झालंय काय, रस्ता हे जिल्हा परिषदेचा करू पाहतंय पी एम आर डी. जर पी एम आर डी ला करायचं असेल तर ते त्याच्याकडे हँडओव्हर करावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत. तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यातनं मार्ग काढून ते मी टीव्हीला बातमी बघितली की दोन तारखेला काम सुरू करणार आहे. दोन तारखेला कशाला, मी ताबडतोबच काम सुरू करतो. त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात का?
नो कॉमेंट्स. त्याच्या संदर्भात माझं, मी पण आज पस्तीस वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता त्याला पाच कोटी असतो आमदार, खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, पंचवीस तीस पन्नास काय लाख, हे जरा.